सोनल नगर इथं महादेव मूर्ती सापडल्याने भाविकांमध्ये एकच खळबळ. सोनल नगरी इथं भाविकांनी दर्शनासाठी केली गर्दी. महादेवाचे मंदिर बांधून द्या अशी मा- मागणी भाविकांनी माजी नगरसेवक महावीर ढाक्का यांच्याकडे केली. सोनल नगर इथं सोमवारी अमावस्येच्या दिवशी महादेवाची मूर्ती सापडल्याने भाविकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार पुन्हा नगर येथील माजी आमदार तथा अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या निवास बाजूला ओपन प्लेस जागेची स्वच्छता करत असताना ओपन प्लेस जागेवर साप निघाला. साप पाहण्यासाठी गेले असताना काही नागरिकांना महादेवाची स्वयंभूत मूर्ती सापडल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. परिसरातील नागरिकांची गर्दी वाढत चाललेली आहे. ओपन प्लेस जागेवर महादेवाचं मंदिर बांधून द्या अशी मागणी भाविकांनी माजी नगरसेवक महावीर ढक्का यांच्याकडे केली आहे.
अ, म्हणजे मूर्ती तुम्हाला कशी सापडली आणि काय?
मूर्ती आम्ही आम्ही नालीसाठी आणि हे ग्राउंड साफ करण्यासाठी ब- नगर परिषदचे लोक बोलिले होते. तर त्यांनी अं, तिकडचं साफ केलं आणि नाले साफ करायला आले. इथलं गवत साफ करायला गेले तर इथं मूर्ती दिसली आम्हाला, भोलेनाथची मूर्ती दिसली आणि दोन साप पण निघले.
साप पण दिसले. तेच पकडासाठी आले होते ना?
हां, साप पकडणारे आलते तेव्हा ती मूर्ती दिसली.
हं.
इथं मूर्ती, हे मूर्ती हे म्हणले आणि मग ती आम्ही आलो सगळे, मग बघितली तर सगळे जमा झाले.
का नाव आपलं?
अं, सावित्री संजय शेलकर.
शेलकर.
मूर्ती सापडलेली आहे महादेवाची, तरी आम्हाला रिक्वेस्ट आहे नगर परिषदला की आम्हाला अ, महादेवाचे मंदिर स्थापित करायचं आहे. इथं ओपन स्पेस आहे, तर आमची विनंती आहे नगर परिषदला, आमच्या नगरसेवक महावीर ढाक्का आणि त्यावेळेस जेव्हा महा महादेवाची मूर्ती निघली होती पिंड, तेव्हा गरदास सर पण इथं होते. तर अ, आमचं मंदिर बांधण्यास थोडीशी मदत करावी हीच लवकरात लवकर. आणि परत ओपन स्पेस असल्यामुळं ते आम्हाला पु- खूप लवकरात लवकर हे करून द्यावं.
का नाव आपलं?
शिवनंदा घोळवे.
आडनाव?
ती स्वयंभू शेव श्रावण सोमवारी शेवटच्या सोमवारी सोमवती अमावस्याला निघालेली आहे. इथं खूप गर्दी होत आहे भाविकांची. ही विनंती आहे की महानगरपालिकांनी, नगरसेवकांनी इकडे लक्ष देऊन महादेवाचं मंदिर स्थापण्याची विनंती करावी, ही विनंती आहे सर्वांची.
का काय नाव आहे?
माझं नाव वंदना संतोष नेमाने, सोनल नगर.
नेमणे.
इथं आमच्या ठिकाणी इथं म मूर्ती सापडलेली आहे महादेवाची. इथं मा ना महापालिकानं मा महादेवाचं मंदिर बांधून द्यावं ही विनंती.
ही विनंती.
का नाव आपलं?
महानंदा जाधव.
आडनाव?